हॅलो नमस्कार, मी प्रियंका. तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत तिळाची पोळी. रोज त्याच त्याच पोळ्या किंवा तेच तेच जेवण सगळेच खाऊन खाऊन कंटाळलेले असते. तर मुलांना किंवा टिफिनला वगैरे सगळ्यांनाच काहीतरी नवीन द्यावं असं प्रत्येकच गृहिणीला वाटतं असं की नवीन नवीन टिफिनला काहीतरी द्यावं. तर आता ना तिळाचा सीझन चालू आहे. तर आताच रिसेंटली मकर संक्रांत झालेली आहे, तर सगळ्यांच्याच घरात तीळ उरलेले असतील. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा आणि सगळ्यांनाच आवडेलसुद्धा आणि सगळेच आवडीने खातीलसुद्धा, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. तर सगळ्यात आधी ना मी 2 वाटी तीळ मोजून घेतलेले आहेत, धुतलेले तीळ आहेत हे आणि साफ करूनसुद्धा घेतले, म्हणजे मध्ये जो कचरा वगैरे असेल तो सगळा काढून घेतलेला आहे. आणि छान असे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे असा आवाज येईपर्यंत. छान तीळ असे तडतड आवाज येईपर्यंत भाजून घेतलं की 5 मिनटं छान असं गार व्हायला ठेवायचं. तोपर्यंत ना आपला गूळ जो असतो ना तो सुद्धा चिरून घ्यायचा, बारीक असा बारीक कट करून घ्यायचा, जेणेकरून तो मिक्सरमध्ये मिक्स झाला पाहिजे तिळामध्ये. अशा प्रकारे जर तुम्ही चिरून घेतला ना आणि अशा प्रकारे जर तुम्ही तिळाची पोळी बनवली ना, ते लहान मुले तर खातीलच खातील आवडीने, पण जर तुमच्या घरात वयस्कर माणसं जर असतील ते तर ते सुद्धा आवडीने खातील. अगदी पारंपरिक पद्धतीने ही तिळाची पोळी मी तुम्हाला आज गावरान पद्धतीने दाखवणार आहे. तर नक्कीच एक वेळेस ट्राय करून बघा. तर इथे मी 2 वाटी तिळासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, अर्धा किलोला थोडासा कमी. तर असा कट करून घेतला आहे, चिरून घेतला आहे चाकूच्या साहाय्याने आणि दोन्ही मिक्स करून घेतले तिळामध्ये. 2 वाटी तीळ आणि अर्धा किलोला थोडासा कमी गूळ. तुम्ही तिळामध्ये मिक्स करून गूळ मिक्सरला, दोन्ही मिक्सरला काढा किंवा आधी तीळ काढा मिक्सरला आणि नंतर मग गुळामध्ये मिक्स करून थोडंसं फिरून घेतलं तरी चालेल. मी इथे दोन्ही मिक्स करून घेतले आणि नंतर मग मिक्सरला वाटून घेतले. तर छान असं त्याचं सारण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण पुरणपोळीला जसं बनवतो तशा पुरण बनवतो तशा प्रकारे मी हे वेगळ्या पद्धतीने तिळाचं सारण बनवून घेतलं आहे. जसं की असा घट्टसर लाडूसुद्धा याचा बांधता येतो. असं जर तुम्ही सारण जर तयार करून घेतलं ना तर तुमची पोळी अजिबात बिघडणार नाही आणि अगदी प्रमाणात गोड भरपूर प्रमाणात होईल आणि सगळ्यांना बरोबर माप त्याचं होईल. तर इथे ना मी पिठाला आपण चपातीला जसं पीठ मळतो तसं पीठ मळून घेतलं आणि छान असं पुरणपोळीला जसं करतो आपण तशा प्रकारे मध्ये सारण घालून घेतलं. बसेल तेवढं घालायचं, असं दोन्ही हाताने दाबून घातलं ना तर छान असे मस्त मध्ये सारण बसतं आणि आपलं छान पिठाचा गोळा तयार होतो.
तर असं पूर्ण मिटून घ्यायचं मग नंतर. तर रोज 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 तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल आणि जर तुमच्याकडे ही तीळ अवेलेबल असतील तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा एकदा आणि मुलांनासुद्धा खाऊ घाला. कारण आता ना लहानपणी आपण आपल्या वेळेस खूप ह्या गोष्टी खायचो, पण आत्ता कुठेतरी एवढं होत नाही आहे करणं, कारण सगळेच खूप बिझी असतात त्यामुळे. तर अशा प्रकारे जर केलं ना तर खरंच खूप छान होतात तिळाच्या पोळ्या. आणि मलाही वाटतं की तुम्ही बरेच दिवसापासून ह्या पोळ्या करून खाल्ल्या नसतील तर अशा करून बघा एकदा. आणि अशा हलक्याशा हाताने सगळी पुरणपोळी जशी लाटतो तशाच प्रकारे तिळाची पोळी हलक्या हाताने लाटून घ्या. तुम्हाला जर खाली पेपर टाकायचा असेल पोळीच्या तर तोसुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि तवा छान गरम करून घेतला आहे आणि त्यावरती तिळाची पोळी टाकून घेतली मी आणि दोन्ही साईडनी छान अशी भाजून घ्यायची. तिळाची पोळी शक्यतो जास्त फुगत नाही, फुगली तरी ती फुटती, त्यामुळे पूर्ण फुगती पण ती फुटलेली असते, त्यामुळे टम्म फुगली जात नाही. मग आतून मात्र त्याचे दोन्ही दोन्ही तिन्ही भाग झालेले असतात, त्यामुळे माझी पोळी फुगत नाही आहे असं अजिबात म्हणू नका, कारण ते सारण थोडंसं वेगळं असतं ना, त्यामुळे फुटतात, त्यामुळे त्या फुगत नाही. तर अशा आपल्या मस्त तिळाच्या पोळ्या बनवून सगळ्या तयार आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. अशा सगळ्या पोळ्या छान बनवून घ्यायच्या आणि मग छान घड्या घालून त्याच्या टोपलीत ठेवा किंवा तुम्ही जे काय तुमच्याकडे टिफिन बॉक्स वगैरे काही जे असेल त्याच्यामध्ये ठेवून द्या आणि मस्त एन्जॉय करा. तर नक्की एकदा ट्राय करा.